नमस्कार मित्र मैत्रिणींनो, आज आपण पाहणार अगदी दिवाळीतला सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे करंजी. ही करंजी अगदी बिस्किटासारखी खुसखुशीतही होते आणि त्याचबरोबर बरेचसे पदरही सुटलेले आहेत. आणि त्यातला महत्त्वाचं म्हणजे सारणी तितकंच महत्त्वाचं आहे. सारण चांगलं नसेल तर करंजी सुद्धा चांगली लागणार नाही. तर सारण कसं करायचं तेही सांगितलंय. तर चला पटकन या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे घ्यायचे परात, परातीमध्ये घ्यायचे दोनशे ग्राम इथे घेतलंय अगदी मैदा घेतलाय. मैदा अगोदर चाळूनच घ्यायचा. नंतर घ्यायचंय पन्नास ग्राम असा रवा घालायचे, बारीक रवा घालायचे. नंतर चवीपुरतं मीठ घातल्यानंतर सगळं काही अगदी आपण हे मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर रवा मीठ सगळं मिक्स झालं की नंतर आपण घालायचे तेल. तेल घातलं अगदी मी दोन चमचे घातले तेल आणि नंतर पुन्हा हे पीठ चांगलं अगदी चोळून घ्यायचे. सगळं अगोदर जेव्हा आपण जिन्नस घालतो तेव्हा आपण अगोदर पीठ चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे मीठ वगैरे सगळ्या बाजूला व्यवस्थित लागलं जातं. नंतर पाणी त्याच्यामध्ये घालून आपण अशा प्रकारे पीठ मळायचे ना की जास्त पातळी करायचं नाही आणि जास्त घट्ट सुद्धा करायचं नाही. घट्ट यासाठी करायचं नाही कारण त्यात रवा आहे, त्याला जरा फुगायलाही त्याला थोडंसं पाणी मिळालं पाहिजे, म्हणून अशा पद्धतीने करायचं. अगदी छान असं अगदी नरमी झालं पाहिजे. आणि बघा पीठ छान आपलं मळलं गेलंय, त्याला आपण आता एका तासासाठी याला आपण बाजूला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करूया. इथे तव्यावरती थोडेसे तीळ भाजून घ्यायचे, एक मोठा चमचा तीळ चांगले अगदी मंद आचेवर छान असे अगदी भाजून घ्यायचे. या ठिकाणी तुम्ही तिळानंतर खसखस सुद्धा घेऊ शकता, जर तुम्ही खात असाल तर खसखसही घाला. तव्यावरती थोडंसं अर्धा चमचा तूप घालायचे आणि अगदी याच्यामध्ये घालायचे आपण शंभर ग्राम असा रवा घेतलाय, तोही याच्यात घालायचे. तो अगदी मंद आचेवर छान असा अगदी खमंग सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचा. त्यानंतर आपण याच्यामध्ये सुकं खोबरं घालायचं. हवं असल्यास तुम्ही खोबरं काढ रवा काढून खोबरं वेगळंही भाजू शकता किंवा असंही भाजू शकता. जर तुम्ही या ठिकाणी ड्रायफ्रुट्सही खात असाल तर अगदी बारीक बारीक तुकडे करायचे, मोठे करायचे नाही, नाहीतर करंजी करताना ते तुटेल एखादी पाती, म्हणून अशा प्रकारे तुम्ही बारीक कापून घालू शकता. सुकं खोबरं छान असं आपलं भाजलं गेलंय, तर आता हे सारणासाठी रेडी झाले, तर आपण याला बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण साठा बनवूया. साठासाठी ना आता मी साजूक तूप घेतलं. तूप अशा पद्धतीने थोडंसं घट्ट असलं पाहिजे, म्हणजे तो साठा आपला चांगला होतो. पातळ मात्र घ्यायचं नाही, पातळ असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. एक छोटी वाटी घेतली, कॉर्नफ्लॉवर घेतलाय आणि चांगला हाताने याला चोळून घ्यायचं. अशा पद्धतीने चोळल्यानंतर बघा आपला साठा मस्त छान असा रेडी झाला आहे. आता हा साठा रेडी झाला, त्याला बाजूला ठेवून द्यायचंय. तर सारणाकडे वळूया. एका ताटामध्ये आपण जे तीळ भाजले होते ते घातले. त्यानंतर त्याच्यामध्ये सुकं खोबरं घालायचे, जे आपण भाजून घेतलं होतं रवा आणि सुकं खोबरं तेही घालायचे. इथे घातले मी वेलची पूड, हवं असेल तुम्ही जायफळाची पूड घालू शकता. आणि थोडंसं ना सुकं खोबरं हाताने चोरून घ्यायचं. आणि त्याचबरोबर चुरल्यानंतर पिठी साखर घातली मी शंभर ग्राम. तुम्ही हवं असल्यास तुमच्या गोड गोड तुम्ही जास्त खात असाल तर जास्त घालू शकता.
आता ही शंभर ग्राम आपली पिठी साखर झाली, सगळं सारण आपलं रेडी झालंय. तर आता आपण पिठाकडे वळूया. पिठाला अगदी एक तास झालेला आहे, तर ह्याला आणखीन पीठ छान व्हावं, अगदी चांगलं नवं आणि खुसखुशीत व्हावं म्हणून आम्ही इथे अशाच पद्धतीने त्याला थोडंसं कुटून घेतो. आई माझी अशाच पद्धतीने कुटायची म्हणून मीही याच पद्धतीने यावेळी कुटलंय. छान असं अगदी दोन तीन वेळा चांगलं कुटून घ्यायचं आणि जर घट्ट असेल ना तशा पद्धतीने कुटलं ना तर आणखीन छान अगदी पीठ होतं. पीठ अगदी चांगलं अगदी छान बघा मस्त असं नरम असं झालेलं आहे. आता पटकन आपण त्याच्या चपात्या करायला सुरुवात करायची. आता सगळ्यात अगोदर महत्वाचं याचा अर्धा पीठ घेतलंय. नंतर आता मी इथे ना अगदी पाच अगदी चपात्या बनवणार, म्हणून पाच गोळे अशा पद्धतीने करायचे, म्हणजे आपले पाच लेयर्स असणार आहेत. एखादा गोळा घ्यायचा, पीठ लावायचं आणि चपातीसारखं अगदी थोडंसं पातळ असं लाटायचं. अगदी पातळ लाटून घ्या, हरकत नाही. चांगलं अशा पद्धतीने पाटून लाटून घ्यायचं. मी सगळ्या त्या चपात्या अगोदर पहिल्यांदा लाटून घ्यायच्या आणि त्यानंतर आपण सुरुवात करायची. आता हे सगळं झालं तर आता पटकन आपण काय करूया, आता लगेच आपण त्याला करायला सुरुवात करायची. बघा आता एक केल्या तर सगळ्या मी करूनही ठेवले. एखादी आपण चपाती घ्यायची, पूर्ण साठा अगदी व्यवस्थित कुठेही जागा न सोडता सगळं अगदी व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने लावून घ्यायचं. घातला नंतर आपण ही दुसरी आपण त्याच्यावरती ठेवायची. आता अशा पद्धतीने ठेवल्यानंतर पटकन आपण त्याला पुन्हा आपण साठा लावून घ्यायचा आणि जर वाटत असेल की थोडा लहान झाली चपाती तर थोडीशी खेचून त्याला अगदी बाजूला अगदी व्यवस्थित करायची. पुन्हा याला मी साठा लावून घेतलाय. आता जी तिसरी आहे ती सुद्धा करायची. अशाच पद्धतीने सगळे जे आपण लेयर्स आहे ना अशाच पद्धतीने करायचे. एक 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 करून आपण अशाच पद्धतीने सगळ्या चपात्या आपण त्याच्यावर ठेवून घ्यायचे. आणि इथे चपात्या माझ्या पाच आहेत, म्हणजे अगदी अगदी पदर छान सुटतील आणि करताना तुम्हाला काही प्रॉब्लेमही येत नाही. फक्त चपात्या आपण अगोदर करून ठेवायच्या. बघा सगळ्या अशा एक एक करून मी चांगला व्यवस्थित त्या साठा लावायचा आहे. पण साठा व्यवस्थित पूर्ण भरून व्यवस्थित लावा, पुन्हा चपाती ठेवा. अशा पद्धतीने सगळे अगदी आपले आता हे सगळं रेडी झालं. आता मला हा पोळपाट ना लहान वाटत होता म्हणून मी काय केलं, ते सगळं उचलून चॉपिंग बोर्डवरती घेतले. आता हे झाल्यानंतर पुन्हा थोडासा साठा अगदी शेवटी लावायचा. लावल्यानंतर आता आता पटकन त्याला रोल बनवायला सुरुवात करायची. रोल करताना मात्र एकच लक्षात ठेवायचं, अगदी घट्ट रोल करायचा. जर घट्ट रोल केला नाही, थोडीशी हवा आतमध्ये जागा राहिली तर मात्र ते अगदी आपली जी करंजी आहे ना ती सुटू शकते. म्हणून अगदी चांगला घट्ट असा करून घ्यायचा रोल. चांगला घट्ट रोल असा केला की रोल असा व्यवस्थित गोल आकार करायचा, मस्त थोडासा असा पद्धतीने केल्यानंतर त्याचे आपण तुकडे करायला करून ठेवायचे. जितके आपण करणार ना गोळे ते करायचे. जर चाकूची ना थोडीशी धार असल्या, माझी थोडीशी धार कमी होती म्हणून असं कापताना मला जरा त्रास होत होता. चाकूला थोडीशी धार असल्यामुळे काय तर व्यवस्थित कापले जातात.
आता सगळे मी कापून घेतलंय. आता एखादी लाटी घ्यायची आणि हलक्या हाताने त्याला लाटून घ्यायचं. अगदी जोरात लाटून नका, नाही ते सगळे लेयर्स तुटले जातील. हलक्या हाताने लाटायचे, पटकन सारण भरायचे. सारण भरताना कधी अशा पद्धतीने बोट पकडायचं म्हणजे सारण आपलं या बाजूला पूर्ण येत नाही आणि आपली करंजी व्यवस्थित होते. आता हे सारण भरलं गेलं, थोडंसं तूप किंवा पाणी अशा पद्धतीने बाजूला सगळं लावायचं, कारण का ते चिकटलं पाहिजे. आणि नंतर एखाद्या या बाजूची पाती अशा पद्धतीने उचलायची आणि अशा पद्धतीने करायचं. जर तुमच्याकडे करंजीचा मोल्ड असेल तर तुम्ही करंजीच्या मोल्डमध्ये सुद्धा करू शकता. आता म्हणजे साचा. आता बघा थोडंसं मी इथे ना चिरणाने जरासं सुंदर दिसावं म्हणून अशा पद्धतीने केलंय. नाही केले तरी हरकत नाही, तुम्ही हाताने फोल्ड जरी केलं तरी चालतं, तसंही ठेवलं तरी चालतं, पण अशा पद्धतीने केल्यानंतर करंज्या जरा छान दिसतात. करंजी बघा मस्त अशी छान अशी रेडी झालेली आहे. अशाच पद्धतीने करंज्या सगळ्या करून ठेवायचे. तेल मी गरम करायला अगोदरच ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडक चांगलं गरम करायचं. नंतर आपण करंजी सोडायची, गॅस मिडियम करायची आणि हात अगोदर लावायचा नाही. काय करायचं, झाऱ्याने ह्याच्या वतीनं तेल थोडंसं सोडायचं, त्यामुळे ते व्यवस्थित तुटतही नाही, काही होत नाही. आता अशा पद्धतीने झाल्यानंतर आणि करताना मात्र लेयर्स मी तुम्हाला ते महत्वाचं आहे की कुठेही रोल जेव्हा करतो तेव्हा घट्ट करायचं, म्हणजे करंजी आपली कुठेही तुटणार नाही. बघा नंतर अगदी दोन तीन मिनिटांनंतर त्याला थोडंसं उलट करायचं आणि पुन्हा भाजायला द्यायचं. आणि बघा अगदी छान अशी आपली मस्त करंजी झाली आहे. तुम्हाला दिसतच असेल की किती पदर सुटलेले आहेत आणि व्यवस्थितही झाली आहे. तर सगळ्या करंजी आता करून घ्यायचे. करंज्या चांगला करून घेतल्या, तोडूनही दाखवते. मस्त खुसखुशीत अशी आपली करंजी झाली. अगदी सारण अगदी पुरेपूर भरलं गेलेलं आहे, मस्त रेडी होतं. तर ही रेसिपी तुम्हाला जर आवडत असेल ना तर जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करा, प्लीज कॉमेंट्स करायला मात्र विसरू नका. आणि पुन्हा भेटायचंय आपण एका छानशा रेसिपी बरोबर.